पोह्याचे सांडगे कशा पद्धतीने करायचे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi channel मध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत ना ते पण सांगते. तर सगळेजण डाळीपासून तुम्ही सांडगे बनवत असाल, पण मी आज आहे ना पोह्यापासून सांडगे कशा पद्धतीने बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. आणि आपल्या ह्या चॅनलवरती ना मी माझे डेली रुटीन, जे मला काही येतं ते विणकाम, त्याचबरोबर ब्लाऊजच्या डिझाईन वगैरे सर्व काही आपल्या चॅनलवरती टाकत असते. आणि आतापर्यंत तुम्ही खरंच सांगते खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि यापुढेही असाच प्रतिसाद असावा एवढी माझी इच्छा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करत जावा सांगते, कारण की ना व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं ना तर मला पण खूप असा आनंद होतो आणि व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आणि छान असं प्रोत्साहन मिळाल्यामुळे ना व्हिडिओ रेग्युलर असे कंटिन्यू पण करावे असे वाटतातच. तर चला आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, कशा पद्धतीने आपण पोह्याचे सांडगे करणार आहोत ते पाहूया.
तर हे अर्धा किलो पोहे आहेत, तर आपण ह्याचं काय करायचं आहे ते पण पाहूया. तर आधी ह्याला आहे ना 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 पाण्यानं धुवून घेते. 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यावरचं सगळं काळं पाणी गेलेलं आहे. आणि आता आपण ह्याला एक 10 मिनिटं छान असं भिजू देऊया. पोहे 10 मिनिट भिजल्यानंतर आहे ना इथं तुम्ही पाहू शकता मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित असं हे नितळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही खाली पाहू शकताय की पाणी पण इथं आहे आणि आपल्याला ह्यातलं पण पाणी पूर्ण असं नितळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ आहे ना जास्त पातळ होणार नाही.
तर इथं बघा एक मोठा चमचा इतकं हे जिरं घेतलेलं आहे आणि 5-6 मिरच्या बारीक करून आणि भरपूर सारी कोथिंबीर हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचे आपल्याला. तर छान असे बारीक करून झालेलं आहे आणि आपल्याला इथं 2 चमचे इतकं मीठ घ्यायचं आहे. तर चला आता आपण पुढं काय करायचं ते पाहूया.
तर पोहे परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि जे नितळलेलं पाणी होतं ते आता टाकून द्यायचं आहे. 2 चमचे इथं मी मिठाचा वापर केलेला आहे आणि जे वाटण आपण करून घेतलेलं आहे ते पण ह्यामध्ये सर्व टाकायचं आहे. आणि मीठ कमी जास्त होऊ शकतं, ज्यावेळी आपण पूर्ण मळतोय ना त्यावेळी थोडंसं आपण ह्याची चव चेक करायची आहे. तर माझ्या ह्या मिश्रणामध्ये ना मीठ थोडं कमी पडलेलं होतं आणि पुढं जाऊन मी पुन्हा 1 चमचा मीठ ॲड केलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये ना काश्मीरी लाल तिखट साधारण 1 चमचा होईल इतकं टाकायचं आहे आणि हे खूप छान असं मळून घ्यायचं आहे.
त्यामुळं काय होतंय ना की जे सांडगे आहेत ना ते तेलामध्ये छान असे नाही का क्रिस्पी पण होतात. त्यासाठी आहे ना व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता छान असं मळून घेतलं आणि ह्याचे आहेत ना असे भाग करून मी पाटीमध्ये किंवा तुम्ही कढईमध्ये पण ठेवू शकताय. तर मी इथं कढईमध्ये ठेवलेले आहेत आणि ह्याला झाकून ठेवायचं आहे करताना सुद्धा, जेणेकरून हे सगळं जे पोह्याचं पीठ आहे ना ते सुकणार नाही. तर पोह्याचं पीठ लवकर सुकतं, तर त्यासाठी अशा पद्धतीने आहे ना झाकूनच हे ठेवायचं आहे. जसं जसं लागेल तसं तसं आपण ह्यातलं घ्यायचं आणि सांडगे टाकायचे आहेत. तर पुढे तुम्ही पाहालच. तर बघा आता मी आहे ना हॉलमध्ये बसलेली आहे आणि छान असे आता हाताला पाणी लावून सांडगे इथं करून घेणार आहे. तर इथं चैतन्य झोपलेला होता म्हणून इथं मी बोललेले नाही, व्हॉइस ओव्हर देत आहे. तर आता खाली अशाच पद्धतीनं मी ताटामध्ये आणि परातीत हे सांडगे तोडून घेणार आणि नंतर गच्चीवरती नेऊन ठेवणार आहे. नंतर गच्चीवरती सावली आल्यानंतर आहे ना मी गच्चीवरती जाऊन आहे ना एका साईडला बसून पूर्ण सांडगे एका प्लॅस्टिकच्या कागदावरती टाकलेले आहे, ते तुम्ही पुढे पाहालच. तर अशा पद्धतीने आहे ना आपल्याला हे सांडगे तोडायचे आहेत. जास्त लहान नाही तोडायचे, जास्त मोठे नाही तोडायचे, अशा पद्धतीनं तोडायचे म्हणजे वाळल्यावरती आहे ना ते व्यवस्थित असे एका शेपमध्ये आपल्याला दिसणार आहेत. आणि तुम्हाला सर्वांना आपला ह्यावेळी उन्हाळ्यातला कुठला जास्तीत जास्त व्हिडिओ उन्हाळी सामानावरचा आवडलेला आहे, पापडी वगैरे, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीनं वरती पण मी हे सांडगे सर्व बघा इथं तोडून घेतलेले आहेत परातीत, ताटात आणि प्लॅस्टिक कागदावरती.
तर अशा पद्धतीनं सर्व पोह्याचे सांडगे बनवून झालेले आहेत, उन्हात पण टाकलेले आहेत. उन्हात टाकेपर्यंत आहे ना एवढा घाम आलेला आहे मला. आणि इकडं तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे नजारा आहे, ऊन खूप लागते.
4 ते 5 दिवस सांडगे छान असे वाळवून घ्यायचे आहेत.
नंतर मी तुम्हाला आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये तळून दाखवेल.
चला तर मग आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आणि हे सांडग्याची रेसिपी कशी वाटली?